अठरा ते पस्तीस वयोगटातील सर्व गरीब व गरजू तरुणांसाठी कौशल्यधारित प्रशिक्षण कार्यक्रमांचे आयोजन वैभववाडी पंचायत समिती येथे करण्यात आले.
भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि संजय मेंटेनन्स प्रायव्हेट लिमिटेड या माध्यमातून अठरा ते पस्तीस वयोगटातील सर्व गरीब व गरजू तरुणांसाठी कौशल्याधारित प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी गटविकास अधिकारी एम एम जाधव, विस्तार अधिकारी पी ओ अडुळकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी एम एस जाधव, संजय मेंटेनन्स कंपनीचे Manoj Hande, assistant project director Gawande उपस्थित होते.
आणि महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास खात्याअंतर्गत दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना हा प्रोग्राम जो आहे तो हा ग्रामीण भागातल्या युवक आणि युवतींसाठी एक रोजगार उपलब्ध करून देण्याचा हा एक ट्रेनिंग प्रोग्राम आहे. हा बेसिकली तीन महिन्याचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे जो पूर्णपणे रेसिडेन्शियल असेल. ट्रेनिंग कम्प्लिशन नंतर आम्ही तुम्हाला देऊ शकतो, ज्याच्यामध्ये P F, E S I C, bonus किंवा गव्हर्नमेंटने ठरवून दिलेले बाकी सगळे बेनिफिट्स, जे मिनिमम वेजेस ॲक्टनुसार ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत त्या सगळ्या फॅसिलिटी ह्या मिळणाऱ्या जॉबमध्ये असतील. तर अतिशय चांगल्या प्रकारचा गव्हर्नमेंटचा हा ट्रेनिंग प्रोजेक्ट संधी मिळते, नोकरीच्या रूपाने त्यांचं पुढचं आयुष्य उज्ज्वल होण्यास मदत.
कोकण लाईव्हसाठी राजेंद्र कदम, वैभववाडी.